सदानंदाचा येळकोटचा गजर करत भंडाऱ्याची उधळण करत हजारो भाविकांच्या उपस्थितीत 12 गाड्या ओढून वणी या ठिकाणी ग्रामदैवत खंडेराव महाराज यांचा चंपाषष्ठी यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला.
वणी या ठिकाणी सालाबादप्रमाणे ग्रामस्थ आणि खंडेराव महाराज मित्रमंडळ यांच्यातर्फे खंडेराव महाराज यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या यात्रेनिमित्त मंदिर आणि परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. यावेळी दिनांक 13 पासून मार्तंड भैरव यात्रोत्सव, घटस्थापना आणि हरिनाम कीर्तन महोत्सवास प्रारंभ झाला. यावेळी प्रसिद्ध कीर्तनकार निवृत्ती महाराज इंदुरीकर यांच्या विनोदात्मक प्रबोधनाच्या कीर्तनाने हरिनाम सप्ताहाची सांगता करण्यात आली. यावेळी चंपाषष्ठीच्या पूर्वसंध्येला चंदनपुरी येथून पवित्र जल घेऊन आलेल्या कावडीधारकांची गावात सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. दरम्यान कावडीधारकांनी आणलेल्या जलाने खंडेराव महाराज यांचा विधिवत जलाभिषेक करण्यात आला. त्यानंतर दुपारी खंडेराव महाराज यांच्या लग्नाचा सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत पुरोहितांनी मधुर स्वरात पार पडला. यानंतर गावातील महिला भाविकांनी दर्शनासाठी प्रचंड गर्दी केली होती. यावेळी खंडेराव महाराज यांच्या प्रतिमा आणि मूर्तीची रथावरून तसेच सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मिरवणुकीत सहभागी झालेल्या अश्वाने वणीकरांना मंत्रमुग्ध केले. मिरवणुकीची सांगता झाल्यानंतर खंडेराव मंदिर पटांगणात 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम पार पडला. खंडेराव महाराज मंदिराचे पुंजाराम पानसरे यांनी पारंपरिक पद्धतीने 12 गाड्या ओढल्या. हा सोहळा बघण्यासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती. प्रतिनिधी Digambar Patole, NTV news Marathi, Wani, Nashik.